तो पाकिस्तान झाला. त्या पाकिस्तानात बाबासाहेब तिथून निवडून आले होते, तो भाग पाकिस्तानात गेला आणि मग बाबासाहेबांचं सदस्य होतं गेलं. आणि मग घटना समितीच्या लोकांना वाटलं की बाबासाहेबांची गरज आहे, बाबासाहेब या समितीत असले पाहिजे. मग त्यावेळेचे पंत उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांना सांगितलं. त्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते बाळासाहेब खेर. तुम्हाला मला तर नावं माहीत नसेल कदाचित, आम्हाला यशवंतराव चव्हाणपासून पुढचे तर माहित आहे, मागचं काहीच माहीत नाही. हे बाळासाहेब खेर कोकणातले, मुंबईला राहत होते. त्यांच्या नावाने एक भाग आहे खेरवाडी म्हणून, कारण ते चमारवाडी होतं त्या भागाचं नाव. तिथं पाणी पुरवठा मुख्यमंत्र्यांनी केला खेरने, म्हणून तिथल्या लोकांनी त्याचं चमारवाडीचं खेरवाडी करून टाकलं. त्या बाळासाहेब खेराने बाळासाहेब खेरेला फोन केला. सरदार वल्लभभाई पटेलने सांगितलं बाबासाहेबांची गरज आहे, महाराष्ट्राच्या एका सदस्याला राजीनामा द्यायला लावा. आणि महाराष्ट्राच्या एका सदस्याने राजीनामा दिला. मग बाबासाहेब घटना समितीवर गेले. बाबासाहेबांनी घटना लिहिली, या देशाला सुपूर्त केली. त्यावेळचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते त्यांना दिली आणि म्हणून त्याच्यावर आज देश चालतोय त्या घटनेवर..